नमस्कार मित्रांनो, लोकशाहीचा लोकोत्सव आता रंग भरू लागलेला आहे आणि आजच 102 मतदारसंघांमध्ये मतदान देखील झालेलं आहे आणि महाराष्ट्रातील काही मतदारसंघ मात्र चर्चेचा विषय ठरतायत आणि त्यातलंच एक मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर. या छत्रपती संभाजीनगरमध्ये खरं तर उद्धव ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे यांची उमेदवारी ही जाहीर झालेली आहे आणि चंद्रकांत खैरे यांच्या दोन प्रचारच्या फेऱ्या सुद्धा आता कंप्लीट झालेल्या आहे. एकीकडे इम्तियाज जलील सुद्धा गाठीभेटी घेत ओवेसींनी सुद्धा आता छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनदा दौरा केलेला आहे. म्हणजे एकीकडे खैरे प्रचारामध्ये कुठेतरी अग्रेसर ठरत असताना इम्तियाज जलील देखील कुठे मागे पडताना दिसत नाही, परंतु या सगळ्यांमध्ये मागे पडत आहे ती म्हणजे महायुती. महायुतीमध्ये अजूनही वाद आहे. ह्या मतदारसंघामधून अमित शहांनी सांगितलेलं आहे की कमळ पाठवा, मग म्हणजेच इथे कमळाला उमेदवारी मिळणार की शिंदे गटाला उमेदवारी मिळणार हा मात्र आता चर्चेचा विषय आहे. आणि अशातच आता कमळाऐवजी शिंदे सेनेकडे या मतदारसंघाची उमेदवारी जाणार हे ठरतंय, परंतु शिंदे सेनेकडून कोण हे मात्र अजूनही ठरेना. एकीकडे संदीपान भुमरे तर दुसरीकडे विनोद पाटील हे दोन नावं खूप चर्चेत आहे आणि कुठेतरी संदीपान भुमरेंऐवजी विनोद पाटलांना उमेदवारी द्या अशी मागणी आता भाजपा तसेच शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांकडून आता जोर धरू लागलेली आहे. भाजपाच्या 10 नगरसेवकांनी विनोद पाटलांना उमेदवारी द्या अशी विनवणी केलेली आपण बातम्यांमध्ये बघितलेली असेलच, परंतु हे नेमकं का होतंय? संदीपान भुमरेंना नेमका विरोध कोणाचा आहे आणि विनोद पाटील यांचं नाव एवढं चर्चेत का आहे? तर मित्रांनो, विनोद पाटील हे नाव खरं तर राजकारणाच्या बाहेरचं, म्हणजेच भाजपाचाही माणूस नाही आणि शिंदेंचाही नाही, म्हणून आपण तिसरं नाव आणू ते म्हणजे विनोद पाटील. ही खेळी कुठेतरी भाजपाची दिसत आहे. दुसऱ्या बाजूला संदीपान भुमरे जर खासदार बनले आणि जर चुकून हुकून केंद्रात मंत्री बनले तर ते आपल्याला डोईजड होतील, अशीच काहीशी कुणकुण शिंदे सेनेच्या आमदारांमध्ये सुद्धा आहे आणि म्हणूनच संदीपान भुमरेंऐवजी आपण विनोद पाटलांना सपोर्ट करू अशी काहीशी चर्चा आहे. म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ, भुमरेंपेक्षा विनोद पाटील, म्हणजे आपल्या सोबतचा आपल्यापेक्षा लई वर जाऊ नये अशीच कुठेतरी यातून भावना आहे. आणि म्हणूनच शिंदे सेना तसेच भाजपा दोघांमध्येही विनोद पाटलांच्या नावाची चर्चा आहे, परंतु एकनाथ शिंदेच्या मनात मात्र संदीपान भुमरे हे नाव घोळतंय आणि maratha आरक्षणाचा प्रश्न आणि त्या प्रश्नाशी निगडीत असणारे विनोद पाटील आता उमेदवारी मिळवणार का आणि उमेदवारी मिळाल्यानंतर विजयाचा गुलाल उधळणार का हे आता चर्चेचं आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या काळामध्ये संभाजीनगरची निवडणूक नव्हे तर उमेदवाराची निवड मात्र भलतीच चुरशीची झालेली आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, जर आपण अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर गोष्ट छोटी डोंगरा एवढीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.